धनुरास. धनुराशीसाठी हा सप्ताह शुभ फळे देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवातच अगदी दणक्यात होणार आहे. घरामध्ये आपण कोणाच्या तरी लग्नासाठी जर प्रयत्न करत होता तर ते विवाह ठरण्याची योग सध्या जुळून आलेले आहेत. घरामध्ये शुभकार्य होतील आणि म्हणून सगळीकडे अगदी आनंदी वातावरण असेल. घरामध्ये नातेवाईक मंडळींची खूप गर्दी राहील. आपल्या घरात छोटासा लहान पाहुण्यांचे आगमनही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरातील वातावरण आनंदाचे टोक गाठेल, भरपूर उत्साह संचार करेल. आपण कोणा नातेवाईकांकडून एखाद्या बाबतीमध्ये खुशखबरी आपल्याला कळेल किंवा त्यांना एखाद्या व्यवसायामध्ये भरपूर प्रमाणात लाभ झालेले तुम्हाला समजेल आणि त्यामुळे तुम्ही अगदी आनंदी व्हाल आणि तुमच्या घरातही सगळ्यांना एक मानसिक समाधान मिळेल, आनंद मिळेल. घरात एखादे धार्मिक कार्य पण घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरात उत्साह आणि आनंद भरभरून राहील. सोबतच एक प्रकारचे सकारात्मक वातावरणही राहील. एखाद्या ठिकाणी देवदर्शनाला यात्रा करण्याची शक्यता आहे, परंतु जर जाणार असाल प्रवासाला तर सावधतेने जा. या प्रवासांमधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लाभच मिळतील, त्यातून आपला फायदाच होण्याची शक्यता आहे. म्हणून जर जायचे असेल तर नक्कीच जा आणि आनंद घ्या. एखाद्या कार्यामुळे किंवा एखाद्या कामासाठी आपल्याला घरापासून दूर राहावे लागण्याची शक्यता आहे, परंतु तेही अल्पावधीसाठी. आपल्याला त्यामुळे या गोष्टीमुळे आपले मन अस्वस्थ वाटेल, तरीही स्वतःला सांभाळा आणि जे काही कार्य आहे ते पूर्ण करा. नंतर आपलेच सगळे चांगले लाभ आपल्याला मिळणार आहेत. जर नवीन घर घेण्याच्या, विकत घेण्याच्या विचारात असाल तर लगेचच वास्तू बघायला, शोधायला सुरुवात करा, कारण वास्तू खरेदी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एखाद्या नवीन योजनेमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केलेली असेल तर त्यातूनही तुम्हाला भरपूर मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि त्यातून आपल्याला थोडासा दिलासाही मिळेल, कारण जे काही आपले आर्थिक समस्या होत्या त्या पूर्णपणे संपतील. आपल्या संतानाबद्दल, त्यांच्या शिक्षणाबाबत थोडंसं ताण आपल्याला राहण्याची शक्यता आहे. काही शिक्षणाबाबत तक्रारी आपल्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि त्यामुळे आपले टेन्शन वाढेल, पण हरकत नाही. आपण मुलांना विश्वासामध्ये घेऊन काय अडचणी आहे ते सोडवण्याचा प्रयत्न कराल आणि सगळं ठीक होईल. व्यावसायिक वर्गाला त्यांच्या कामात थोडाफार बदल करावा लागेल आणि या बदलातून त्यांना आर्थिक बाबींमध्ये फारच सकारात्मक बदल घडून येतील. नफा पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये मिळेल. सोबतच आपल्या व्यवसाय जितका जास्त आणि प्रसिद्ध आहे तेवढेच आपले विरोधकही जास्तच असणार. त्यामुळे आपल्याला वेळोवेळी प्रत्येक पावलांवर त्यांना मात करण्यासाठी नवीन नवीन डावपेच आखायला शिकले पाहिजे आणि त्यातून आपल्याला फायदाच मिळेल याचे आधी भान ठेवा आणि नंतरच काय तो प्रयत्न करा. सोबतच व्यावसायिक वर्गालाही त्यांच्या चालू कार्यामध्ये भरपूर लाभ मिळण्याची शक्यता आहे. भाग्योदयाचा काळ आहे. नवीन प्रकारचे करार कराल, प्रसिद्धी मिळेल आणि त्यातून आपले भाग्य बदलायला वेळ लागणार नाही, याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी थोड्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. आपल्याला असलेली नोकरी काही कारणाने बदलावीही लागू शकते किंवा नोकरी सोडावीही लागेल आणि नवीन नोकरीचा शोध करावा लागण्याची शक्यता आहे. परंतु याच्यातून सगळं काही चांगलेच घडेल. तुम्हाला पहिल्यापेक्षाही चांगली प्रतिष्ठेची नोकरी मिळण्याची शक्यता आहे आणि तुमच्या कामाला, तुमच्या प्रयत्नाला नक्कीच यशही मिळेल. त्यामुळे घाबरून न जाता येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला तुम्ही तोंड द्या आणि योग्य त्या मार्गाचा अवलंब करायला शिका.
तरुण वर्गाला एखाद्या छोट्या व्यवसायाची जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर नक्कीच करा, अथवा भागीदारी व्यवसायामध्ये जर तुम्ही पैसे गुंतवणार असाल तर नक्कीच गुंतवा. यामधूनही आपल्याला लाभच प्राप्त होतील. नवीन काही कसोटीचे प्रसंगांना, नवीन आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागणार आहे, परंतु इथेही आपण यशस्वी व्हाल. फक्त कोणतीही नवीन कामे करताना लगेचच यश मिळतेच असे नाही, आपल्याला थोडेसे संयम बाळगावे लागेल, मगच परिस्थितीचा सामना करावयाला तुम्ही शिकाल. महिला वर्गालाही एखादे नवीन आव्हानात्मक कार्य करण्याची शक्यता आहे. त्यातून तुम्हाला नवीन प्रेरणा मिळतील आणि स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी संधीही मिळेल. तरी तुम्ही आलेल्या त्या प्रत्येक संधीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. हा एक बदल घडवून आणणारा सप्ताह असे आहे असे म्हणायलाही हरकत नाही. सोबतच तुम्ही स्वतःला खूप दिवसांपासून स्वावलंबी करण्याचा प्रयत्न करत होता, एखादा छोटासा व्यवसाय किंवा लघु उद्योग तुम्ही सुरू करण्याच्या विचारात होता तर नक्कीच आता ती वेळ आलेली आहे. अजिबात वेळ घालवू नका, तयारीला लागा, प्रयत्न करायला सुरुवात करा. छोट्यापासून का होईना पण एक सुरुवात करा. नक्कीच तुम्ही तुमचं जे एक टार्गेट आहे, एक ध्येय तुम्ही विचार करून ठेवलेला आहे त्यापर्यंत नक्कीच पोहोचाल. जरी काही नाही झाले तरी तुम्ही एक स्वावलंबी व्हाल, स्वतःच्या पायावर उभे राहाल, स्वतःची एक नवीन ओळख निर्माण कराल. तरी या संधीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह सफलता देणारा असा जाणार आहे. त्यांनी जे काही त्यांच्या ध्येयाबद्दल ठरविलेले होते ते पूर्णपणे सफल होण्याची शक्यता आहे. अभ्यासामध्ये अजून प्रामाणिकपणे कष्ट करावे लागतील, मग कुठे तुम्हाला पूर्ण यश मिळेल. ही तर सुरुवातच आहे, तुमच्यासाठी अजून भरपूर पायऱ्या तुम्हाला पार करायच्या आहेत. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना काही अडचणींचा सामना करावा लागणार आहे, परंतु याच्यातूनही एखादा नवीन धडा तुम्ही शिकाल आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी पुन्हा नवीन ताकदीने तुम्ही प्रयत्न कराल. यश आपल्यालाच मिळणार आहे, फक्त प्रयत्न करणे थांबवू नका. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला उत्तम स्वास्थ्य असणार आहे. मानसिक आणि शारीरिक आरोग्य अगदी उत्तम असेल. तुमच्यामध्ये नवचैतन्य भरलेला असा हा सप्ताह जाणार आहे. तरी एखादे नवीन गोष्टीचा आनंद घेण्याचे जर तुम्ही विचारात असाल, कुठेतरी प्रवासाला जाण्याच्या तुम्ही विचारात असाल तर नक्कीच जा, परंतु स्वतःचे आरोग्यही जपा आणि काळजी घ्या. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवनवीन गोष्टींना सामोरे जाण्याचा असा राहणार आहे. त्यातून नवीन गोष्टी शिकाल, लाभही मिळतील, संकटे येतील, पण प्रत्येकाचा सामनाही तुम्ही कराल. तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.